श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी घरातील महिलेने कोणते उपाय करावे की जे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी धावत येईल, तुमच्या घरामध्ये वैभव येईल, तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या घरात सुख समाधान यावं, आपल्या पतीचे मुलांचे भरभरून प्रगती व्हावी म्हणून आपण महिला प्रत्येक दिवशी असे उपाय करतच असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य, वैभव, ऐश्वर मिळू शकते. कोणते ते 2 मिनिटांचे उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया. तुम्ही आपल्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या देवघरातील दर मंगळवारी देवाऱ्यातील कुलस्वामिनीचा कलश नक्कीच भरावा. जरी तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तरीही 3.5 शक्तिपीठाचं नाव घेऊन तुमची ज्या देवी आईवर श्रद्धा असेल, तुमची भक्ती करत असाल त्या देवी आईचं नाव घेऊन आपण कलशाची स्थापना दर मंगळवार किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या देवघरात करायची आहे. मंगळवारी घरात गणपती बाप्पाला 21 दुर्वा, लाल फूल अवश्य व्हावे. खडीसाखर किंवा गूळ खोबरे असेल तुमच्याकडे, बाप्पाला नैवेद्य दाखवून संध्याकाळी बाप्पाची आपल्या कुलदेवीची आरती अवश्य करावी. जर तुम्हाला मंगळवारी वेळ नाही भेटला तर तुम्ही शुक्रवारी देखील करा. मंगळवारी आणि शुक्रवारी केली तर अतिउत्तम. आपल्या कुलदेवीची आरती, बाप्पांची आरती अवश्य करावी. ह्या 2 दिवशी तरी आठवड्यातून तुम्हाला या 2 दिवस तरी आपल्याला कुलदेवीसाठी आपण वेळ काढलाच पाहिजे. आता आपल्या गणपती बाप्पाची आरती केली पाहिजे आणि तुम्हाला झालं तर तुम्ही संध्याकाळी 2 मिनिटांची तरी आरती रोज अवश्य करावी. एक स्वामींची आरती करावी आणि एक आपल्या बाप्पांची करावी, एक कुलदेवीची आरती करावी. अशी आरती तुम्ही दररोज केली तरी चालेल, पण नसेल वेळ तुम्हाला तर मंगळवार आणि शुक्रवारी आवर्जून करावी. आरती करताना भीमसेन कापुराचा यूज करावा. कापूर असलेले 2-3 कापराच्या वड्या जाळायच्या आणि आपल्याला कुलदेवीची आपल्या बाप्पाची आरती करावी. आपल्या कुलदेवीची आपल्या मुख्य उंबरठ्यावर सुद्धा मातीच्या पंतीत 1 किंवा 2 कापूर वड्या तुम्ही जाळायला आजपासूनच सुरुवात करा. दर मंगळवारी आणि शुक्रवारी नित्य नियम बनवून घ्या. एक टीप माती, एक पंती मातीची तसेच राहू द्या. त्यात तुम्ही दर मंगळवार आणि शुक्रवार 2 कापूर वड्या किंवा 3 विषम संख्येत घेतल्या तर उत्तम. तर तुम्ही ही आरती करू शकता. तुम्हाला थोड्या दिवसातच फरक जाणवायला लागेल. घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल आणि पॉझिटिव्हिटी वाढायला सुरुवात होईल. जी अडलेली कामे आहेत ती अडलेली कामे तुमची मार्गी लागतील. मला अनेक चमत्कारिक बदल दिसून येतील. देवीला दर मंगळवारी किंवा महिन्यातून एका मंगळवारी, त्यात पौर्णिमा मंगळवारी आल्यास देवीला पानाचा विडा तांबूल अर्पण करावा. खूप प्रभावी ठरतो हा उपाय. आणि नंतर तो थांबून विडा आपल्या घरातील इतरांनी म्हणजे तुमच्या घरातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालेल. तुमच्या घरात इतका फरक जाणवेल की घरातील सर्व इडापिडा कायमची दूर होईल. तांबूल अर्पण करून बघा. मंगळवार किंवा शुक्रवार तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तांबूल अर्पण करा.
घरातील पुरुष मंडळींची म्हणजेच तुमच्या पतीचे, मुलांची खूप प्रगती होईल. तुम्हाला चांगलाच फरक दिसून येईल. धनधान्य भरभराट होईल. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. स्वतःचे घर, गाडी, मुलबाळ होत नसेल तर ते सुद्धा तुम्हाला लवकर होईल. जर लग्नकार्यात काही अडथळे होत असतील ते सुद्धा दूर होतील. म्हणून दर मंगळवारी किंवा तुम्हाला महिन्यातून एखादा मंगळवार, शुक्रवार देवीला एखादा गोड विडा तुम्ही बाहेरून बनवणारा एखादा पान टपरीतून किंवा तुम्ही घरी जरी पानाचा विडा बनवला तरीही चालेल. खूप चांगला फरक दिसून येईल. शुक्रवारी कुणालाच कधीच पैसे द्यायचे नाहीत, ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. कुणी कितीही मागू द्या, पण घरातील लक्ष्मी इतरांना त्या दिवशी द्यायची नाही आणि त्यात संध्याकाळी तो अजिबात द्यायची नाही. खूपच वाईट परिणाम होतात. शुक्रवारी महिलांनी नक्की केस धुवावेत. तुम्हाला आठवड्यातून रविवार धुवायचे असतील तरीही तुम्ही धुवू शकता, पण शुक्रवारी केस धुतल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्या दिवशी जर तुम्ही केसावरून पाणी घेतलं तर तुम्हाला चांगला फरक दिसून येईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सतत आपल्यावरती राहील. आपल्याला तुमच्या घरात लहान मुली असतील त्यांचेसुद्धा केस या दिवशी शुक्रवारी धुवत जा. शुक्रवारी घरात फरशी पुसताना पाण्यामध्ये गुलाबजल टाकून फरशी पुसत जा. एखादी गुलाबजामची गुलाबजलाची 10-20 रुपयाची बाटली आणून ठेवा. फक्त एक चमच्यावर जरी पाण्यात टाकले तुम्ही बादलीभर पाण्यात गुलाबजल आणि त्याने जरी दर शुक्रवारी फरशी पुसायला सुरुवात केली तरी बघा पैशांचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही इतके धनवान व्हाल की माता लक्ष्मी चारही हाताने तुम्हाला घरात भरभराट करेल. खूप चांगला आणि सोपा उपाय आहे, करून बघा. एक चमच्यावर फक्त गुलाबजल टाकत जा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये, करून बघा. हा सुद्धा उपाय त्याच खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर शनिवारी सुद्धा मूठभर खडेमीठ आपल्या बादलीभर पाण्यात टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी पुसून टाकायची. कसलीच नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये राहत नाही, फक्त पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते, हे तर आपल्याला माहीत आहे. तर शुक्रवारी घरात तांदळाची थोडीशी खीर बनवून माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवा. तुम्ही शेवयांची बनवायची असेल तरी बनवू शकता, तांदळाची बनवायची असेल तरी बनवू शकता, पण माता लक्ष्मीला नैवेद्य थोडीशी खीर दाखवा. शुक्रवारी कबुतरांना किंवा इतर पशुपक्ष्यांना बाजरी, ज्वारी जे धान्य तुमच्याकडे अवेलेबल असेल ते आनंदाने खाऊ घाला. तुम्हाला जर खूप धन हवे असेल तर जीवनात पैसा हवा असेल तर दर शुक्रवारी कावळ्याला दहीभात, साखर नाहीतर गोड दही खाऊ घालावे. तुमच्या इथे गच्ची असेल, तुमच्याकडे गॅलरी असेल, तिथे थोडासा घासभर दही भात साखर एकत्र करून ठेवत जा किंवा नुसता दह्याचा गोळा आणि त्यावर थोडीशी चिमूटभर साखर ठेवून द्या. कावळे पक्षी खाऊन जातील. असे केल्याने पितृदोष देखील दूर होतो असे म्हणतात. पित्रांचा जर आशीर्वाद तुम्हाला मिळाला तर तुमच्या जीवनातील पैशासंबंधी सर्व अडचणी दूर होतात, घरामधले नातेसंबंध सुधारतात, पैशासंबंधी जर काही अडचणी असतील तर त्या निघून जातात.
पितृपक्षांचा आशीर्वाद मिळाला नाही तर आपल्याला खूप त्रास होतो. बघा, एखाद्या शुक्रवारी कावळ्याला दहीभात, साखर, गोड हा नैवेद्य खाऊ घालून बघा. आणि अमावस्येला तर करतो ते एखाद्या शुक्रवारी पण करून बघा. 2 मिनिटांचा उपाय तुमच्या जीवनामध्ये थोडासा आधी तुम्ही खाण्याआधी भात थोडासा गोळा करा आणि त्यावर थोडंसं ताजं दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि तो गच्चीवर ठेवून बघू नका कावळे खात आहेत की कबूतर खात आहेत, ठेवून या फक्त. बघा काय चमत्कार बदल दिसून येते तुम्हाला. शुक्रवारी संध्याकाळी कधीच कुणाला कांदे, मीठ, हळद, साखर, दही, तेल, तूप द्यायचं नाही, पैसे देऊ नका. महिलांनी ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत तरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करते. हे 2-2 मिनिटांचे आपले जे उपाय असतात ते खूप प्रभावी असतात. आपल्याला वाटतं की अरे काय त्यात एवढं, पण असं नसतं. आपल्या जीवनात आपण काही वेळा कळत नकळत चुका करत असतो आणि त्याचे परिणाम आपल्याला अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या भोगावे लागतात. आपण म्हणतो मी हे करते ते करते, पण काय होतं ना, हे 2 मिनिटांचे उपाय करून आपण करून राहून जातात, म्हणून आपल्याला काहीतरी मग संकटांना सामोरे जावे लागते. माता लक्ष्मी यामुळे नाराज होते, म्हणून संध्याकाळी कुणालाच काही देऊ नका. शक्यतो आपल्या घरातून राग आला तरी चालेल, पण देऊ नका. तुम्ही जर रोज देवाऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर खूप चांगले, पण नसाल लावत तर तुम्ही मंगळवार शुक्रवार नित्य नियमाने गाईच्या तुपाचा दिवा लावत जा आणि त्याच्यामध्ये एखादी लवंग टाकली तर अतिउत्तम. तुळशीजवळ देखील तुम्ही दिवा रोज लावत जा. मंगळवारी शुक्रवारी देवी आईची आरती करायला विसरू नका आणि ती पण कापूर आरती करा. शुक्रवारी देवीला लाल फूल जास्वंदाचे मिळाले तर नक्कीच व्हा. मंगळवार शुक्रवार आपल्या देवी आईला वेणी चढवायला विसरू नका. तुम्ही मंदिरात गेला तर एखादी वेणी बरोबर घेऊन जा. ज्या मंदिरात जाता नाही आलं, आपल्या घरात जो कलश असतो देवी आईचा, त्या कलशाला तरी देवी वेणी अवश्य चढवा. माता लक्ष्मीला अवश्य व्हावी. एखादी वेणी खूप प्रसन्न, एखादी वेणी खूप प्रसन्न, देवी अशाने खूप प्रसन्न होते. मंगळवार शुक्रवार आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन आठवणीने करा, ते देखील तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतात. तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुमच्या देवी आईचा टाक असेल, कुलदेवीचा आईचा, तर ह्या दिवशी शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा गुरुपुष्य अमावस्या पौर्णिमा शुक्रवार मंगळवार पाहून देवी आईवर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करा. आपल्याला खूपच शुभ ठरते. यामुळे तुम्हाला कामात यश मिळवायचं असेल किंवा लग्नकार्यातील अडथळे दूर करायचे असतील तर शुक्रवारी चणे आणि गूळ गाईला खाऊ घालत जा. खूप चांगले परिणाम दिसून येतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. किंवा तुम्ही कुठल्याही कामात जात असाल तर बरोबर चणे आणि गूळ घेऊन जा. आपल्या हाताने गाईला गोमातेला खाऊ घाला आणि मग पुढे कामाला जा. तुम्ही कामानिमित्त बघा, जर गेला तर तुम्ही नक्कीच यशस्वी होऊन याल. एवढे पॉवर ह्या छोट्या छोट्या उपायांमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, हे 2-2 मिनिटांचे खूप छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले, करून बघा, नक्कीच तुमचं आयुष्य बदलेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.